गणपतीची मूर्ती आपण घरी विसर्जित करू शकतो का, असे बरेच प्रश्न विचारले जातात. तर याचं उत्तर आहे हो. आपण जी आपल्या घरी मातीची मूर्ती आणतो, तर आपल्या घरामध्ये असलेला मोठा पिंप किंवा टप यामध्ये तुम्ही ही मातीची मूर्ती विसर्जित करू शकता. मग गणपतीची मूर्ती एखाद्या तलावात, समुद्रात, वाहत्या पाण्यात, नदीत इथेच विसर्जित करायला हवी का? तर असं काही नाही आहे. हा जो प्रश्न आहे हा मनातून काढून टाका. तुमच्या घरच्या घरी तुमच्या पिंपामध्ये, पाण्यामध्ये, टपामध्ये छोटी मूर्ती असेल तर बादलीमध्ये पण तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता. आणि नंतर ही जी माती उरलेली आहे ही माती तुम्ही तुमच्या घरी जर कुंडी असेल तर त्या कुंड्यांमध्ये विभागून टाकू शकता. किंबहुना आता बऱ्याच बिल्डिंगमध्ये खाली गार्डनही असतं, त्या गार्डनमध्ये सुद्धा तुम्ही ती माती टाकू शकता. त्यामुळे हा प्रश्न मनात न आणता अगदी घरच्या घरी तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता.